मग मग एक महिन्याभर मी जॉब करतो, मला त्यांनी पाचशे रुपये पेमेंट पण दिलं. ठीक आहे, पाचशे रुपये त्यावेळेस खूप मोठं वाटलं की चला बा, आपलं पेमेंट मिळालं पहिलं, पाचशे रुपये मिळतात. वर्षभर नोकरी केली तर आपल्याला सहाच मिळणार आहे. इथं आपण फक्त आठवड्यात रविवारी सुट्टी असायची, त्या दिवशी आपण जायचो. आणि रविवारी सुट्टी दिवशी येऊन जर आपल्याला पैसे इतके मिळतात तर आपण पहिली नोकरी सोडली पाहिजे. मग तो मी निर्णय केला. मग पहिली ते काम संपलं, नंतर नोकरी वडिलांना म्हणलं नोकरी सोडून देतो. ते म्हणले नको सोडू, बरं आहे. अरे म्हणलं हे आपण नाही जमायचं राव, का आपण ते लेवल त्यांच्यातल्या की आपण शिकलेलो नाही, त्यांच्या घरची कामं आपण नाही करणार, आपल्याला ते गव्हर्मेंट कामच नको. हे माझा जन्म करंजी गावी झाला. वडील शेतकरी कुटुंबातले, शेतकरी केले. इवन मी तीन ते चार वर्षाचा असताना आम्ही ऊस तोडायला पण गेलेलो आहे. सातवीनंतर त्यावेळेस नवीनच इंग्लिश मिडियम आलं होतं सा पाचवीपासून, या सेमी इंग्लिश. पण वडिलांच्या याच्या शेतीमुळे मग जाता नाही आलं शाळेमध्ये, आणि त्यांनी एकच तुकडी इंग्लिश मिडियमची केली होती आणि बाकी मराठी मिडियमची. त्याच्यामुळे मा माझा काही नंबर तर इंग्लिश मिडियम लागलाच नाही पाचवीमध्ये. त्याच्यामुळे मी मराठी शाळेकडे राहिलो. दोन वर्ष माझे मराठी शाळेकडेच गेले, म्हणजे सहावी सातवी, आणि नंतर पा पाचवी सहावीकडे गेले. सातवीला आम्ही मग हे हायस्कूलकडे जॉईन झालो आणि तिथून पुढं आम्हाला इंग्लिश सुरू झालं. म्हणजे ए बी सी डी आम्ही सातवीत आली. एक्क्याऐंशीला दहावी सुटलो, त्यावेळेस मी नगरला आलो. नगरला आलो तर मग काय करायचं, तर मग आधी डी एड करायचं, तर डी एड माझा मोठा भाऊ डी एड सुटलेला होता, तो पण घरीच होता. म्हणजे डी एडला काही नोकरी लागत नाही. नंतर म्हटलं मग I T I करू. मग I T I इलेक्ट्रिशियनला ॲडमिशन घेतलं मी इथं नगर I T आयला, गव्हर्मेंट I T I नगरला. आणि I T I करत दोन वर्ष I T I पण कंप्लीट केलं मी, पूर्ण झालं. आणि नंतर एक दिवस मी असंच फिरत एम I D सीला गेलो सायकलवरतीच, आणि कंपनीचे पत्ते आणायचे म्हणे, आणि ॲप्लिकेशन टाकलं की आपला नंबर लागतो म्हणे कुठेतरी कंपनीमध्ये जॉब लागून जाईल असं. सायकलवर गेलो, चार पाच कंपनीचे ॲड्रेस आणले, ॲप्लिकेशन टाकले. ते ॲप्लिकेशन टाकले तर एक एल एन टीचा एक कॉल आला होता मला. पण तो कधी आला होता, का I T आयला असतानाच आला होता. त्यांना तो I T I base नव्हता लागत, त्यांना बारावी नाही दहावीच्या बेसवरतीच त्यांना घ्यायचे होते. तर मग मी त्या इंटरव्ह्यू, त्यांच्याकडे इंटरव्ह्यू कशी होती, प्लस मायनस होते. मग ते प्लस मायनस म्हणजे कसं की एखादं उत्तर चुकलं तर ते मार्क कमी व्हायचे, उत्तर बरोबर तर प्लस व्हायचा, अशी सिच्युएशन होती. मग त्यामध्ये मला मार्क कमी पडले, मी फेल झालो. मग त्यावेळी एक महिना निघून गेला. मग मी म्हटलं की वडिलांना म्हटलं मला नाही करायचं, मग काय करतो म्हणे, मग मी डी एड करतो म्हटलं आता परत. त्यावेळेस बंधू सर्विस लागले होते, मी I T आयला असतानाच लागले होते, तर डी एड करू म्हटलं आपण. डी एडला मी I S सोसायटीला ॲडमिशन पण घेतलं, दोन महिने डी एड पण केलं मी, तिथंच हॉस्टेलवरती राहायचो आणि डी एड झालं. नंतर परत I T I येतं पाथर्डीला पॉलिटेक्निक कॉलेजचे चेहऱ्या सुटले किंवा असं असं मुलं भरायचे. परत मी वडिलाकडे मला मला असं असं मला हे नाही करायचं, मला पॉलिटेक्निक करायचं. तर वडील म्हणले आता कसं शक्य आहे, त्याला पैसे लागतात, साडेसहा हजार रुपये फी होती त्यावेळेस, मग ती कुठून आणायची, आपल्याकडे तर पैसे नाही काय नाही. मग आईचे दागिने होते ते मोडले मग आम्ही त्यावेळेस, तर आईचे दागिने मोडूनही सहा हजार चार हजार झाले.
परत कमी पडले अडीच हजार रुपये, मग काय करायचं? मग आमचा मोसंबीचा बाग होता, त्याला फुलं आले होते फक्त. वडील म्हणले हा का व्यापाऱ्याकडे जाऊ, त्याला सांगू असं असं आमचं आणि पैसे लागतात. व्यापाऱ्याला तर वाटलं होतं काही भाव घ्यायचं काय प्रश्न, त्यांना अडीच हजार दिले, विषय संपला. त्यांनी आम्हाला लगेच अडीच हजार रुपये देऊन टाकले. तिथून पुढं मग पाथर्डीला गेलो मग दुसऱ्या दिवशी, मग तिथं ॲडमिशन घेतलं. ते बहुराव कॉलेज होतं ते, त्यालाही बऱ्यापैकी शिक्षक नव्हते, काय नव्हते. <laughs> असेच तीन वर्ष आमचे बऱ्यापैकी हाल झाले. फर्स्ट इयरला तरी पण आम्ही विद्यार्थी कमी असताना सुद्धा आम्ही सुटलो पहिल्या वेळेस. सेकंड इयरला सुटलो, थर्ड इयर सुटलो, म्हणजे असं नॉनस्टॉप तीन वर्षात सुटलेला आम्ही फक्त पंचवीस विद्यार्थी होतो. नंतर मग तिथं सुटल्यानंतर मग नगरला, नगरला तर काय करायचं बा, म्हणजे इंजिनियर सुटलं नगरला कुठंतरी व्हायचं, मग काय जॉब करायचा काय नाही. तर मग आल्यानंतर कोणीतरी म्हटलं, मग आमचे एक मेवणेच होते, ते इथे कंपनीत होते, ते इलेक्ट्रिशियन झाले होते, रॅलीमध्ये लागले होते. मग त्यांच्याकडे आलं दोन तीन दिवस राहिलं, ते म्हणे मग आमचे ते पाहुणे आहेत आर्किटेक्ट अशोक काळे, त्यांच्याकडे तुम्हाला घेऊन जातो. चालेल म्हणून काय हरकत नाही. गेलो तिथं मग अशोक काळे, त्यांचे म मिसेस मिनल काळे ते होते. मग त्यांनी मग असं असं म्हणे आपलं नातेवाईक आहे असं तसं, ठीक आहे म्हणे राहू द्या, पण आमच्याकडे एक इंजिनियर आहे म्हणे, पण तुम्हाला काही दोन महिने पगार देता येणार नाही, पण तुम्ही थांबू शकता म्हणे, काही अडचण नाही. तुम्ही ठीक आहे नका पगार द्या ना, पण थांबू, माहिती तर होईल आर्किटेक्ट काय असतो, काय असतं प्लॅनिंग वगैरे काय शिकायला भेटेल. मग ते थांबलो आम्ही तसंच. तर त्यांनी मग तो त्यांच्याकडे तो इंजिनियर होता, तो पण एक वर्षात एक महिन्यात निघून गेला तो. म्हणजे त्यांनी दुसरा जॉब लागला किंवा ते प्रायव्हेट कसं होतं, थोडे दिवस प्रॅक्टिस केल्यानंतर स्वतःची कामं सुरू होतात, मग तो निघून जातो. तर तो एक महिन्यानंतर तो गेला. मग एक महिन्यावर मी जॉब करतो, मला त्यांनी पाचशे रुपये पेमेंट पण दिलं. ठीक आहे, पाचशे रुपये म्हटल्यावर खूप मोठं वाटलं की <laughs> चला बा आपलं पेमेंट मिळालं पहिलं, पाचशे रुपये मिळतात. असं सुरू करता करता मग मी ते I job करत असताना एक प्रायव्हेट काम करंजीलाच भेटलं आम्हाला. ते एक डॉक्टर होते, खेडकर डॉक्टर म्हणून, आजही करंजीला आहेत ते. बांधकाम करायचं त्यांचं दवाखान्यात, दवाखान्याचं बांधकाम करत असताना मग त्यांनी ते म्हणे मटेरियल मी देणार, लेबर रेटवर तुम्ही काम करा. ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही. मग आम्ही लेबर जमा केले, गवंडी बिगारी असे, आणि तिथं गेलो, त्यांना एक रूम पाहून दिली तिथं, त्यांना स्वयंपाकाला एक बाई करून गावात पाहून दिली आणि ते काम चालू झालं. सेंटरिंग सामान पण आमच्याकडे नव्हतं, मग सेंटरिंगचा ठेकेदार आम्ही दुसरा शोधला, त्याला पूर्ण सेंटरिंगचं काम त्याला देऊन टाकलं. त्या कामामध्ये मला सात हजार रुपये मिळाले. मग मी विचार केला की आपण सहा पाचशे रुपये नोकरी करतो, वर्षभर नोकरी केली तर आपल्याला सहाच मिळणार आहे. इथं आपण फक्त आठवड्यात रविवारी सुट्टी असायची त्या दिवशी आपण जायचो, आणि रविवारी सुट्टी दिवशी येऊन जर आपल्याला पैसे इतके मिळतात तर आपण पहिली नोकरी सोडली पाहिजे. मग तो मी निर्णय केला. मग पहिली ते काम संपलं, नंतर नोकरी वडिलांना म्हणलं नोकरी सोडून देतो, ते म्हणे नको सोडू बरं आहे. मग मी बाहेर पडलो. मग ते आपलं छोटे छोटे कामं सुरू केले असेल लेबर ठेकेदारवरती. मग बुर्डा रोडला काम भेटलं दरेकर सरांचं, मग त्यांच्याच ओळखीने एक कास्टीला काम भेटले राईंचं.
राईंजवाडीलाच. मग ते काम पूर्ण केलं. तिथून परत नगरला आलो. मग नगरला पण छोटे छोटे दोन कामं, तीन कामं असे छोटे छोटे लेबर ठेकेदारच काम चालू झाले. लेबर ठेकेदार काम चालू झाल्यामुळे काय होतं, त्याला आपल्याला भांडवल स्वतःचं लागत नाही. मग ते लेबर ठेकेदार कामातून जो पैसा येईल त्यातून मी सेंटरिंग तयार केलं. म्हणजे लाकडी फळ्या घ्या, बल्ल्या घ्या, प्लाऊड घ्या, सेंटरिंग प्लेट, लोखंडी प्लेट मी भाड्याने घेतलं सुरुवातीला. आणि नंतर मग स्वतःच्या सुरुवातीला पन्नास प्लेट, नंतर परत पन्नास प्लेट. मग ते सुशित बेकर ते पंचवीस हजार रुपये लोन मिळत होतं काय ते, मग ते घेतलं, त्याच्या काही प्लेटा बनवल्या. असं करून सेंटरिंग मटेरियल स्वतःच झाल्यानंतर मग थोडंसं कामं चांगले मिळायला सुरू झालं. मग बरेचसे कामं इथं कोशागार कर्मचारी लेखानगरला ती सोसायटीचे काम पूर्ण केलं आपण. नंतर आठरे पाटील पब्लिक स्कूलचं पण काम केलं आपण. नंतर मग बरेच हायस्कूलचे पण कामं केले. मग तिसगाव हायस्कूलचं काम केलं, टाकणीमाळ हायस्कूलला केलं, मेकरी हायस्कूलचं काम केलं. वडील गावाकडून माझ्याकडे आले इथं. मी इथं आल्यानंतर मग राहिले दोन तीन महिने. मग माझे मित्र एक गुलमोहर रोडला एक पवार म्हणून आहेत, तर त्यांची आई वडिलापेक्षा दहा वर्षांनी मोठी आ, हे. तर वडिलांनी पाहिलं तर ते म्हणले, ती पिठा चक्की चालवते, आपल्याला पिठा चक्कीचा अनुभव आहे चांगला, तर आपण एक पिठा चक्की टाकून देऊ म्हटलं. तर मी विचार केला पिठा चक्की गावाकडे पण वडिलोपार्जित आजोबाची होती आमच्या, आणि तीच आता परत आपण केलं तर लोकं म्हणतील बा यांनी नेलं वडिलांना आणि परत फुफाटा तिथं धूळ खायला लावलं. त्यापेक्षा मी आपलं नको बा, आपलं थोडंसं वेगळा व्यवसाय करू असं अशा हिशोबाने मी आपलं त्यांना थोडंसं Priyanka Traders म्हणजे दुकानाच्या हिशोबाने, नावं पण तसं काय ठरवलं नव्हतं काय ठेवायचं ते, पण आता पहिली मुलगी तिचं नाव प्रियंका होतं म्हणून आपलं Priyanka Traders. छोटंसं सुरुवातीला एक प्लॉट होता हा मोकळा आपला. मग या प्लॉटला पहिले मी कंपाऊंड करून घेतलं आणि कंपाऊंड करता करताच कडेला एक बारा बाय वीसची एक रूम तयार केली, कंपाऊंडला चिटकून एक भिंत कंपाऊंडला त्याची डायरेक्ट. आणि मग त्या रूमला एक शटर लावून टाकलं आणि म्हटलं ही त्यांना हेच दुकान तुम्हाला म्हटलं आणि सुरू करा तुम्ही. मग त्याच्यामध्ये सिमेंट टाकलं सुरुवातीला, बाकी विशेष सुरुवातीला काही नव्हतं आमच्याकडे, सिमेंट. मग साईडला मोकळ्या प्लॉटमध्ये खडी वाळू सिमेंट, सिमेंट गोडाऊनला ठेवलं आणि बाहेर विटा वाळू होती खडी किंवा गिरायकाला तर मग त्यांना द्यायचे. मग नंतर हळूहळू ठेवून इथं ब्लॉक बनवायचे. मग आम्ही ब्लॉकचं सुरू केलं असं, मग ब्लॉक पण विकायला सुरू केलं आम्ही. मग सुरू करता करता मग कोणाचे नळे तुटतात, वडील म्हणाले कोणाची पाईपलाईन तुटतं इथं, तर तुम्ही काय करा थोडंसं मला प्लंबिंगचं सामान ठेवून द्या, पाईप, सुलोचन, सॉकेट थोडं थोडं आणून द्या म्हणे. मग मी थोडंसं ते परत आणून दिले त्यांना इथं. मग त्यानंतर ते लोक म्हणे सेंटरिंग लागते, मग सेंटरिंगचे खिळे, वायर, मग एखादा जुना पाना काटा कुठं असेल तर बघ आपण ते ठेवू मटेरियल इथं. मग शेजारी किराणा दुकान बंद झालं होतं, याच ठिकाणी किराणा दुकान होतं पहिलं, ते बंद झालं होतं. ते म्हणे मग सगळंच मला विकून टाकायचे, काउंटर, रॅक सगळं तुम्हाला मी एकवीसशे रुपये ते सगळं त्याचं आपण काउंटर रॅक सगळं घेऊन टाकलं आणि ते आपलं आणलं इथं मांडलं. मग ती वडील म्हणले फुफाटा होत राहू सिमेंटामुळे, तर सिमेंटाला मागं दोन तीन पत्रे टाकावं आणि पाठीमागं सिमेंट ठेवू आपण.
तर ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही. मग पाठीमागं परत आम्ही पूर्णच कंपाऊंडला पत्रे चाळ करून दिली. Priyanka Traders झालं. मग मी काय विचार केला की आपण ते ग्रीटिंग छापायला, दिवाळीची ग्रीटिंग, आणि आपल्या ओळखीच्या लोकांना ते वाटायचं. दुसरे ओळखी लोक खूप होते आणि ग्रीटिंग आपले शंभर दोनशे पाचशे ग्रीटिंग पण व्हायचं. आणि म्हणून आपलं ग्रीटिंगचा फायदा झाला. पण ह्या ग्रीटिंगचा फायदा आपल्याला काय करून घेता नाही माहितीच्या लोकांकडून. ह्याने तर घर बांधलं, ग्रीटिंग त्याला देतो आपण, पण त्याची ओळख झाली आपली, त्याच्यानंतर चार मित्र त्याचे झाले ओळखीचे. तर आपण काहीतरी असं केलं पाहिजे की याला याची वारंवार गरज पडली पाहिजे. मग आपलं काय राहिलं मग त्याच्यासाठी? तर मग मी कलरमध्ये घुसलो. मी म्हणलं कलर हा व्यवसाय असा आहे, जसं शर्टचा कपडा आपण घेतो, दोन वर्षांनी फाटतो, नंतर घ्यावाच लागतो नवीन. तसं कलर आहे म्हटलं, घेतल्यानंतर पाच वर्षांनी नवीन द्यावाच लागतो. काही ग कामान का वाढलं परत खालचा कलर खराब होतो, परत नवीन कलर द्यावा लागतो. म्हणून आपण कलर घेणं, म्हणून मी कलरकडे घुसलो. कलरकडे घुसलो तर चार दोन मित्र ज्यांच्याकडून कलर मी घेत होतो, नवीन म्हटलं असा असं कलर घ्यायचा, तर त्याने कलर नको टाकू म्हणे, काही कामाचा नाही व्यवसाय, बरोबर नाही, नको करू कलरचा व्यवसाय, तू तुझं चाललं आहे प्लंबिंग तेच बरोबर आहे. तर मी म्हटलं नाही यार, मला करायचं प्लंबिंग. मग मी आपलं कलरमध्ये घुसलो. एशियन पेंट साहेबांना भेटलो, त्यांना असं असं, ते म्हणे बा ते तुम्हाला आत्ता एजन्सी देता येणार नाही, तुम्ही थोडंसं बाहेरून कुठून तरी माल घ्या, काम करायला चालू करा, नंतर आपण पाहू. मग मी थोडंसं दोन तीन महिने काम केलं आणि त्यांना असं भेटलो बा, ते म्हणे म्हणे असं टार्गेट असतं त्याला, सहा लाखाचा तुम्हाला माल एक वर्षात उचलावं लागेल. उचलू म्हणलं, काय हरकत नाही, सहा लाखाचा माल घेऊ आम्ही, पण मला मशीन आणि ते द्या. ते म्हणे मशीन आताच देता नाही तुम्हाला, मशीन आम्ही नंतर देऊ, पण तुम्ही आधी काम तर चालू करा, माल तर विका. मग मी चालू केलं काम, तर पहिल्या वर्षात मी बारा लाखाचा माल विकायला. मग त्यांनी मशीन पण मला दिलं. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, मला मशीन पण देतो. आणि आपलं ग्रोथ जो दरवर्षी ग्रोथ पंचवीस टक्क्याने ग्रोथ वाढत वाढत गेला, आज तगायत पण तो वाढत गेला. दहा वर्षामध्ये आपण साधारण तो चालू केल्यानंतर एक पाच सहा वर्षात मी हे कलरचं गेलो. कलरला साधारण दहा ते बारा वर्ष झाले चालू दुकान चालू झालं. त्यामुळे काय थोडं थोडे आयटम वाढत गेल्यानंतर वडिलांना मग थोडंसं माणसाची आवश्यकता भासली, बुवा काय करायला पाहिजे बुवा आता. मग आता नवीन नवीन आपण ज्यावेळेस मटेरियल पण आणायचं म्हणजे गावातून आणावं लागायचं, ते पण गावातून सायकलवर आणावं लागायचं. मग कसं आणणार वडिलांनी, मग दुकानात कोणी थांबायचं. तर मग एक माणसाची आवश्यकता वाढली, तर कोण पाहिजे बाई, तर दुकान आपल्याला कोणीतरी साथीला पाहिजे. म्हणून मग आम्ही काय केलं, बाळासाहेब आपल्याकडे इथं आलेलेच होते. मी त्यांना सायकल दुकान आधीवर सुरुवात केली, प्रेफर केली की आपल्याकडे दु जागा आहे, एक सायकल दुकान टाकून देऊ बाळासाहेबांना, काही ते व्यवसायात गुंतू असं हिशोबाने मी त्यांना हे केलं होतं. पण नंतर असं वाटलं की वडिलांनाच इथे गरज पडते, तर मग दुसऱ्या व्यवसायात जाण्यापेक्षा वडिलांनाच मदतीसाठी बाळासाहेबांना हे केलं. आणि बाळासाहेब नात्यातलेच आमचे तसे, म्हणजे साडूचा मुलगाच आहे. आणि त्यामुळं मग त्याला म्हटलं बा तू आता त्यांचंच थोडं पाठीमागं पहा. मग तो सायकलवरती गावात जायचा, गावातून थोडंसं बाइंडिंग वायर, काथ्या, खिळे, च चुना मारायचे क ब्रश, अशी छोट्या छोट्या वस्तू तो सायकलवर जेवढं येईल तेवढं तो घेऊन यायचा. आणि तो आठवड्यात एकदा दोनदा मग त्याला ते जसं मटेरियल लागणार तो यादी करायची, तो वडील लिहून ठेवायचे, कोणी वस्तू मागितली काय मागितली पाहिजे, वस्तू लागते काय, मग यादी करून ते वस्तू ते आणायचे आणि तसे त्या वस्तू ठेवायचे.
हळूहळू मग ते सिमेंट आणि सिमेंटाबरोबर बाकीचे पण प्लंबिंग वाढत गेलं व्यवसाय. मग वडील मला एक दिवस म्हटले, आता इथं खूप आपल्याला अडचण होते छोट्याशा गाळ्यामध्ये, आणि मग तुझं ऑफिस तिकडे आहे, घर तिकडे आहे, वाणीनगरमध्ये राहत होतो आम्ही आणि ऑफिस तिकडे प्रोफेसर कॉलनीत होतं. तीन ठिकाणी म्हणल्यापेक्षा एकाच ठिकाणी आपण आलो होतो. आपण पहिले गावात राहत होतो, मग गावात मग राहण्यासाठी काय गेलो की जिथं शेती आपली तिथंच आपण राहिलं तर आपली शेती व्यवस्थित होते. त्या हिशोबाने मग आपलं दुकान जर व्यवस्थित चालायचं असेल तर मग आपण इथंच राहिलो, अजून दोन तीन पत्र्याचे खोले वाढवू. म्हणलं तर पत्र्याचे खोले तर आपल्याला बरं दिसणार नाही रोडवरती, मग आपण स्लॅबचंच घर करू, मग थोडं दमाने करू. ते करत असतानाच आम्हाला एक गावात एक काम भेटलं डॉक्टर अशोक काळे यांचं. मग ते काम करत असताना मग हे काम आपले दोन्ही कामं मी आपले एकाच वेळेस चालू केले. तर मग दोन वर्ष दोन स्लॅब पडले, नंतर मग थोडंसं परत गॅप गेला की ॲडजस्टमेंट नाही झाले पैसे, मग थोडं थांबलं. मग भाऊ वगैरे ते म्हणे का बरं थांबलं काम तुझं, मग थोडंसं आता बाहेरची कामं चालू आहेत, काय सांगणार त्यांना आपण कशामुळे थांबलं, तर कामं चालू आहेत म्हटलं बाहेर थोडेसे. मग त्याचे कामं झाले की मग आपलं काम करू, आपल्या कामाला काही घाई नाही म्हटलं, बाहेर साईडवर जास्त कामं चालू आहेत त्यामुळे आपलं काम लेट केलं. त्यावेळेस आपले दोन प्लॉट होते माझे स्टेशन रोडला, मी दोन प्लॉट विकले आणि मग त्याचे जे पैसे आले ते आपण इथं गुंतवले आणि मग दोन मजले आपण खालचे पूर्ण केले. खालच्या पूर्ण एका मजल्यावर दुकान ठेवलं होतं अगोदर, नंतर वरच्या मजल्यावर राहण्यासाठी दोनच मजले बांधले. भरपूर झालं म्हटलं आपल्याला एवढंच, खाली दुकान आणि वरती घर. मग ते ते ठेवलं तसं खाली पूर्ण दुकान आणि वरती. मग दरवर्षी आम्ही काय चेंजेस होतात फर्निचरमध्ये, थोडं थोडं चेंजेस सारखं, हे काउंटर बदल इकडं, काउंटर काढलं हे रॅक बदल इकडं. वडील मला सारखं म्हणजे सारखं काही ना काही करत असतं. महिलांना जशी सवय असते ना, थोडंसं कायम ते महिला ते सोन्याचं हे मोडवणार ते मोडणार, म्हणजे सोनाला जास्त हे घर तसा प्रकार आहे म्हणे यांचा, सारखं काही नाही मोडघड लागते म्हणे, सारखं दुकानात काउंटर तोड, इकडे बदल, हे रॅक बदल इकडं, हे मागं वाढव, हे सारखे दुकानात. आम्ही दोन वर्ष झाले की आमचं पूर्ण सगळं चेंज होतं दुकानामध्ये. आणि ते करावंच लागतं, काळ जसं बदलन तसं आपल्याला बदलणं गरजेचं आहे. आणि लोकांना कसं असतं, प्रेझेंटेशन फार महत्त्वाचं आहे, ते तर असेल प्रॉपर तर लोकं कसं आहे, आता दोन्ही पण लागतं लोकांना वस्तू लागते. एक छोटी जरी वस्तू आपण दाखवली समजा, एक पन्नास रुपयाचा कॉक दाखवला आणि पाचशेच दाखवला, पाचशे तर लोक घेतात, पण त्याला दोन्ही दाखवला तर कम्पेअर केलं तर लोकांना वाटतं तू कुठं नाही तो माझ्याकडे पाहिजे, असं लोकांची भावना जास्त. कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला सक्सेस व्हायचं असेल किंवा व्यवसायामध्ये जर आपण उतरला असेल तर प्रत्येकांना कसं असतं, व्यवसायात उतरल्यानंतर लगेच व्यवसायातून प्रॉफिट होईल, व्यवसायातून पैसे मिळतील असं काही नसतं. प्रत्येक व्यवसायामध्ये थोडंसं वेळ द्यावा लागतो आणि वेळ दिल्यानंतर तो व्यवसाय पुढे सक्सेस होतो. की आपण कसं होतं, व्यवसायात उतरलो की प्रत्येकाला वाटतं लगेच सहा महिन्यामध्ये पैसे मिळतील, वर्षभरात पैसे मिळतील, दोन वर्षात पैसे मिळतील, तसं काही नसतं. व्यवसायामध्ये आपल्याला खूप झोकून द्यावं लागतं, पूर्ण आपल्याला त्याला एफर्ट्सनी काम करावं लागतं, त्याचे इफेक्ट हे नंतर मिळतात. पण सुरुवातीला तेच मला सगळं सांगायचा विषय आहे की की आपण खूप तळमळीने काम केलं, कष्टाने काम केलं तर त्याचा एफर्ट शंभर टक्के फायदाच होतो. पण व्यवसायामध्ये वेळ लागतो आपल्याला सक्सेस होण्यासाठी. आता Priyanka Tradersला आजपर्यंत तेवीस वर्ष झालेलं आहेत आणि आजपर्यंत प्रगती ही दरवर्षी वाढतच चाललेली आहे आणि आज हा प्रगती याला पंचवीस वर्ष रौप्य महोत्सव आता जवळच आलेला आहे. त्या दृष्टीने आम्ही आता नवीन कस्टमरला सर्व्हिस आणि कस्टमर आपल्याला कस्टमरला आपण कसं प्रमोट करू शकतो, कस्टमरसाठी आपण काय नवीन देऊ शकतो, यासाठी नवीन नवीन आमच्याकडे योजना आम्ही आखू राहिलो. Priyanka Traders हे आपलं हक्काचं आणि विश्वासाचं एकमेव ठिकाण आहे. धन्यवाद.